आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव युवा नेते जयदत्त भैया धस आणि सागर आप्पा धस यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश हरिभाऊ पांडुळे, भावी पंचायत समिती सदस्य, टाकळीगण.
जयदत्त भैया धस व सागरप्पा धस यांच्या वाढदिवसानिमित्त पशुधनाच्या आरोग्याचं रक्षण, लसीकरणाचा स्तुत्य उपक्रम. सध्या जनावरांमध्ये लंपी, लाल्या, खुरकूत यासारख्या आजारांचा प्रादुर्भाव वाढत असल्याने पशुधनाचं मोठं नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर लोकनेते जयदत्त भैया धस व सागरप्पा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आज गावात मोफत पशु लसीकरण शिबिराचं आयोजन करण्यात आले. पशुवैद्यकीय विभागाच्या सहकार्याने पार पडलेल्या या उपक्रमात शेकडो गाई, म्हशी, वासरे यांच्या लसीकरणाचं काम पूर्ण करण्यात आले. शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांचे वेळेवर लसीकरण करून घेण्याचं आवाहनही या प्रसंगी करण्यात आले. शेतकऱ्यांचे मुख्य बळ म्हणजे त्यांचे जनावर. सध्या लंपीसारख्या संसर्गजन्य आजारामुळे पशुधन धोक्यात आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या जनावरांचं नियमित लसीकरण करून त्यांचे आरोग्य जपणे हीच खरी समाजसेवा आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी मंडळ तालुका अध्यक्ष रमेश मामा गावडे, सामाजिक कार्यकर्ते अन्सारभाई शेख, PI Gondkar Saheb, Zakir Shaikh, doctor Dhonde, doctor Deshmukh, doctor Anarse, उपसरपंच सलीम शेख, शिवाजी अनारसे, बाबा शिंदे, तात्या तावरे, तात्या शिंदे, नजीम शेख, शरद मेगडे, बाळू तावरे, अशोक क्षीरसागर, फारुख शेख, पोपट शिंदे, सिद्दीक शेख आदींसह कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. उपस्थितांनी धस यांच्या सामाजिक संवेदनशीलतेचा गौरव करत वाढदिवस साजरा करण्याचा हा खरा आदर्श मार्ग आहे अशा शब्दात प्रशंसा केली व शुभेच्छा दिल्या. या उपक्रमातून शेकडो जनावरांना संरक्षण मिळाले असून पुढील काही दिवसात आसपासच्या गावांमध्येही अशीच जनजागृती आणि लसीकरण मोहीम राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यातील Kerul गावात ही लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, Kerul, आष्टी.
नेतृत्व जयदत्त भैया धस युवकांचा ताईत, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त अन्सारबाई, गोंदकर साहेब, जाकीर शेठ, शिवाजीराव, सगळ्या केरूळच्या कार्यकर्त्यांनी अण्णा धस प्रेमी वाढदिवस असा नवीन साजरा करायचा ठरला की ज्या गुरांना खुरकूत, लाळी, लंपिंग जो आजार झालाय, डॉक्टर साहेबा, धोंडे डॉक्टर साहेबाला बोलून हे करून सगळ्यांना लसी द्यायचं.
सगळ्यांना त्या वाढदिवसानिमित्त या गुरांना सगळ्यांना लशी द्यायचं हे केलेलं नियोजन केलेलं आहे. आता एक गोठा आता कशी लशी मारल्यात, आता बाकीच्या परत जिद्द जिद्द हे होईल. डॉक्टरला सांगितलं सगळ्या प्रत्येक गुरांना लशी मारा, काय अडचण आली तरी आम्ही मदत करू, तुमच्या काही सामान नसलं तरी आम्ही मदत करू. आणि ह्याच याच्या निमित्ताने जयदत्त भैयाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे लाडके नेते जयदत्त भैया धस आणि सागरआप्पा धस यांच्या वाढदिवसानिमित्त काही आमच्या ग्रामस्थांचा अशी इच्छा होती की असा वेगळा आगळा वेगळा काहीतरी कार्यक्रम घ्या, जेणेकरून आपल्या गावातील शेतकरी किंवा जे शेतमजूर असतील त्यांना त्या योजनेचा फायदा होईल. म्हणून शरद मेंगडेंनी ह्यात आणि गोंदकर साहेब यांनी जास्त पुढाकार घेतला. म्हणजे काय आपण काय असा कार्यक्रम करायचा की बाकीच्यापेक्षा वेगळा घ्यायचा, वेगळा घेऊन त्यात काहीतरी लोकांचं समाधान झालं पाहिजे, काही लोकांचा फायदा झाला पाहिजे गोरगरिबांचा, म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला. आणि अण्णांनी सुद्धा 2002ला जी पहिली छावणी चालू केली होती त्या छावणीमध्ये असंख्य आपल्या पूर्ण तालुक्यातील आमच्या गावातील पूर्ण जनावरे त्या छावणीमध्ये होते. महिनाभर अगोदर अण्णांनी छावणी पदर चालवली, पण त्यावेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये जंत्रे साहेब कलेक्टर साहेब होते. ते कलेक्टर साहेब अण्णाला परवानगी देत नव्हते. अण्णा म्हणले मला परवानगी जरी नाही दिली तरी मी छावणी चालवणार आहे, माझी शेती विकायची वेळ आली तरी विकेल, पण मी माझ्या तालुक्यातलं पशुधन वाया जाऊ देणार नाही. आणि अण्णांनी त्यावेळेस दीपावलीची पहिली आंघोळसुद्धा त्या छावणीवरच केली होती, रोडवर. हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. त्या उद्देशाने अण्णाला हा खूप अशा गोष्टीची खूप आवड असते. कुणी तरी आपले सामाजिक कार्य करा जेणेकरून आपल्या गोरगरिबांना शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल आणि शेतकऱ्याचा लाभ घेईल. म्हणून आम्ही हा उपक्रम जयदत्त भैया धस आणि सागरआप्पा धस यांच्या वाढदिवसानिमित्त या Kerul गावामध्ये सध्या लंपीचा खूप मोठा आजार चालू आहे, पण आमच्या लंपीच्या आजाराला ह्या जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी आता लस दिल्यात, पण ज्या जनावरांना झालेत ती पोपट शिंदे म्हणल्यासारखं किंवा 2-3 वर्ष तो लंपीचा आजार जात नाही, पण इथून पुढं होऊ नये म्हणून बऱ्याच लोकांनी आमच्या शेतकऱ्यांनी लंपीची लस घेतलेली आहे. आणि आता पुढं येणारा जो रोग आहे तो खुरकूत आहे. खुरकूत जर एखाद्या दुभत्या गायला किंवा गाभण गायला हा रोग झाला तर ती गाय पूर्ण नष्ट होते, ती दूध देत नाही आणि गाभण असली तर ती वाया जाते. म्हणून ती पूर्वतयारी म्हणून आम्ही हा आज उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतला, जेणेकरून आमच्या Kerul ग्रामस्थांना, Kerul शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आणि धोंडे डॉक्टरची नेहमीच मागणी होती की तुम्ही बाबा सगळा उपक्रम घ्या, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना त्या उपक्रमाचा फायदा होईल. तुम्ही नेहमी गेले की त्यांचे फोन यायचे, असं काहीतरी उपक्रम घ्या. पण नंतर अशी भानगड झाली की पूर आल्यामुळं त्यांचं बरंचसं सामान त्या पुरात वाहून गेलं.
त्यांना आम्ही 4-5 वेळा फोन केला होता. ते म्हणले फक्त आपण सध्या लशीचं उपलब्ध करू शकतो म्हणले, बाकी गोचिडाचे ते औषधं ते सगळे आपले खराब झालेले आहेत, म्हणून ती काय आम्ही मागणी केली, पण अजून काय आमच्याकडे उपलब्ध झाले नाहीत. झाल्यानंतर ती आपण उपक्रम राबवू, परंतु एखादा असा चांगला उपक्रम घ्या की जेणेकरून बा आमच्यामार्फत की आम्हाला पुण्य लाभल की तुमच्या Kerul गावातील आम्ही जनावराला खुरकुताची लस दिली आणि ते खुरकुतापासून वाचले, त्याचं सुद्धा त्याचं पुण्य आम्हाला लाभल आणि हीच पुण्य अण्णाला लाभलेलं आहे. म्हणून अण्णा 2022पासून राजकारणात सक्रिय आहेत. तर आतापर्यंत त्यांना खूप त्यांच्यावर कुरकुट्या झाल्या किंवा त्यांच्यावर असे वाईट प्रसंग आले, पण ही जी दैवशक्ती आहे त्यांच्या पाठीमागं, ही मुख्य जनावराची, त्या दैवशक्तीमुळे त्यांना कुठली आतापर्यंत अडचणी आल्या, पण त्या अडचणी ऑटोमॅटिक ते सॉल्व्ह होत गेल्या. म्हणून ह्या त्यांच्याच पाऊल पाव म्हणून आम्ही हा एक उपक्रम घेतला, जेणेकरून की आमच्या शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि असे उपक्रम केला अण्णाला बी जरा समाधान वाटतं, बा काहीतरी चांगलं केलं म्हणून त्यांच्यामुळे ह्या वाढदिवसानिमित्त एक वाढदिवस आम्ही एक निमित्त साधवलं आणि निमित्त साधून हा उपक्रम घेतला. गणेश नाना सुद्धा ह्या कार्यक्रमाला येणार होते, पण त्यांचा एक पेशंट ॲडमिट असल्यामुळे नगरला ते येऊ शकले नाहीत. त्यांनी सांगितलं बा रमेश गावडेला बोलवा आणि तुमचा कार्यक्रम तुम्ही हा घ्या. हा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
भाऊसाहेब दादाबा गोंदकर, रिटायर पोलीस निरीक्षक, गाव Kerul. आज आमच्या गावामध्ये जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त अन्सारभाईच्या संकल्पनेतून जाकीरभाई सर्व गावकऱ्यांनी मिळून जनावरांना लंपीसारखे आजार, खुरकूत, लाळ्या असे अनेक प्रकारचे आजार अलीकडच्या जास्त पावसामुळे सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळं ह्या वाढदिवसानिमित्त आपलं शेतकऱ्याचं धन म्हणजे हे जनावर असतात, ते वाचवणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय शेतकऱ्याची प्रगती तर होणार नाही आणि ह्या धन नाही वाचवलं तर शेतात तर पिकाचं फार नुकसान झालेलं आहे आणि जनावरं वाचवणं फार गरजेचं असल्यामुळं ह्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मिळून गावकऱ्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आमचे नेते रमेश गावडे, डॉक्टर साहेब श्री धोंडे साहेब व त्यांचा स्टाफ यांनी गावात येऊन बबन शिंदे यांच्या येथील 20 ते 25 जनावरांना आत्ताच लस दिलेली आहे आणि यानंतर पुढील ठिकाणी कोठ्यावर जाऊन लस देण्याचा उपक्रम ठेवलेला आहे. तर हे धोंडे साहेब त्यांच्या टीमचं खरोखरच गावकऱ्याच्या वतीने आम्ही स्वागत करतो आणि त्यांनी आमच्या गावाला लसीसाठी जे सहकार्य करायला लागलेत त्यांचंसुद्धा आम्ही गावातर्फे अभिनंदन करतो आणि यानंतर पुढील ठिकाणी लसीसाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्व गावकऱ्यांनी यासाठी सहकार्य करावं एवढं मी बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
आमचं नाव तात्या रामभाऊ तावरे. जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त आज खुरकूत किंवा लंपी या आजारावरती लसीकरणाचे आपले कार्यकर्ते तालुका अध्यक्ष रमेश गावडे, अन्सारभाई, जाकीरभाई गोंदकर साहेब आणि असंख्य गावातील कार्यकर्ते सर्वांनी मिळून हे उपक्रम राबवलेला आहे.
लसीकरण घेण्यात आलं.
आणि आता एक शेड घेतलं आहे, अजून अनेक शेड घ्यायचे आहेत. गावातील सर्वच जनावरांना या लसीकरणाचा पुरेपूर फायदा होईल असं या सर्वांनी मिळून काम केलेलं आहे. यांचं मनापासून आम्ही सर्वजण शेतकरी आभारी आहोत आणि जयदत्त भैयाला वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा.
4/11/2025 रोजी माननीय जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त Kerul ग्रामस्थांनी भव्य असं लसीकरण व उपचार शिबिर ठेवलेलं होतं. त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण इथं जमून आजारी जनावरांवर उपचार व गावातील जनावरांना लसीकरण करण्याचे ठरवलेले आहे. तरी जयदत्त भैया धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज रोजी माननीय जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त जे अतिशय जोराचा पाऊस झाला, त्या जोराच्या पावसामुळे जे जनावरांना खुरकूत, लाळ्या वगैरे जे हे रोग या परिसरामध्ये उपलब्ध झाले, त्याच्यावर उपाय म्हणून सन्माननीय डॉक्टर धोंडे साहेब आणि त्यानंतर आमच्या गावातील कुंदकर साहेब, शेख अन्सार, जाकीर शेठ, त्यानंतर उपसरपंच सय्यद सलीम यांच्या संकल्पनेतून व आमच्या सर्वांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आज रोजी जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्याचं ठरवलं व त्यासाठी सन्माननीय धोंडे डॉक्टर यांनी अतिशय मोलाची मदत केली, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानतो. आणि असंच उपक्रम आज जयदत्त भैया धस यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आल्याबद्दल गावकऱ्याच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
मी पोपट शिंदे, शेतकरी. माझा हा गुरं सांभाळायचा पहिल्यापासून व्यवसाय आहे. कारण माझ्याकडे सहा सहा बैल असतात, पाच पाच चार चार गाय असतात, भरपूर जनावर असतात. मी छेवणी दिवस काढले, 25 25 30 30 जनावर माझ्याकडे होते. लंपीचा असा आजार आहे की माझे 2-3 जनावर मागच्या एकदा लंपीत 3 वर्षापूर्वी आला, 2-3 जनावरं दागावले. आता एक लंपीचा बैल माझ्याकडे 3-3 वर्षे तो लंपीचा आजार जात नाही, कारण मोठाले फोडे येऊन जनावरं सुजल्या जातात, जनावराला खाता येत नाही, ताप उष्णता भरपूर वाढल्या जाते. कारण ही बैल, शेती, गाया ही शेतकऱ्याची लक्ष्मी आणि ही लक्ष्मी गेली तर शेतकरी हैराण झालेला आहे. कारण त्याच्यासाठी जयदत्त धस भैया यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी उपक्रम राबवलेला आहे. लस, खुरकुताची लस आणि लंपीची लस, लाळ्या लस याच्यावर जनावरांसाठी ट्रीटमेंट देण्यासाठी आपल्याकडे आलेले धोंडे डॉक्टर आहेत सरकारी, ते एवढ्या देशमुख डॉक्टरसुद्धा आलेले आहेत. आमच्या गावकऱ्यांनी त्यांची सगळ्यांची भेट घेऊन अन्सारभाई असते, शेख जाकीर शेठ असते, शिवाजी अनारशी असते, सलीमभाई असते, सिद्दीकभाई, अनेक शरद मेंगडे, अनेक मंडळी आहे, गोंदकर साहेब आहेत, यांनी सगळ्यांनी उपक्रम हा राबवलेला आहे. हा उपक्रम चांगला आहे. कुठेतरी पुढं झाल्याशिवाय कुठलंच कार्य होत नाही आणि यांनी समाजसेवा करण्याचं काम केलेलं आहे. जनावरं वाचवणे म्हणजे माणसाला माणसं दया करते, पण जनावरं दया करणारे माणसं फार किंचित आहेत. मग यांनी जनावरं दया केली आणि भरपूर जनावरांसाठी आता सगळ्यांच्या समोर सांगितलं डॉक्टरांना, तुम्हाला पाठीमागं लागन एवढी मदत आम्ही करू, तुम्हीही मदत करा. आणि डॉक्टरनी, सरकारी डॉक्टरनी ही मदत करण्याचं संपूर्ण घरी घरी जाऊन सगळ्याला लसीकरण देण्याचा संकल्प केलेला आहे. पूर्ण गावाला, Kerul गावात, पूर्ण शिवारात सगळ्यांना लसीकरण होईल आणि सगळ्यांना लसीकरण डॉक्टर या चिखला पाण्यामध्ये जाता येत नाही, त्याला ते स्वतः श्रम घेऊन.